श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामीचरण या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहावी आणि घरात नेहमी लक्ष्मी टिकून राहावी यासाठी काही सोपे उपाय. तर दररोज सकाळी लवकर घर झाडून पुसून स्वच्छ करावे. घरातील फरशी रोज पुसावी आणि फरशी पुसायच्या पाण्यात थोडेसे खडे मीठ एकत्र करून घ्यावे किंवा गोमूत्र वापरले तरी चालेल. घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडे खडे मीठ घालून ठेवावे. मिठाला पाणी सुटल्यास ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे किंवा मीठ बदलावे. रोज घराचा उंबरठा पुसून स्वच्छ करून घ्यावा आणि दारात लक्ष्मीची पावले, स्वस्तिक किंवा जय श्रीराम लिहून रांगोळी काढावी. दर पंधरा दिवसाला घरातील जाळे जळमट स्वच्छ करावे. घरातील सर्व बेडशीट किमान दर आठवड्याला बदलाव्यात. घरातील पडदे दर दोन महिन्यांनी धुवून काढावेत. घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ द्यावा. घर सतत बंदिस्त ठेवू नये. दिवे लागणीच्या वेळेस घरातील सर्व दारे आणि खिडक्या उघडे ठेवाव्यात. मध्ये मोठ्या आवाजात हनुमान चालिसा लावावी आणि तसेच त्याप्रमाणे घरात देवाला गाईच्या तुपाचा दिवा आणि पंचगव्य धूप लावावा. रोज किमान एक माळी कुलदैवताचा आणि गुरूंच्या नामस्मरणाचा जप करावा. घरातील देवीला लक्ष्मी म्हणून हळद कुंकू लावावे आणि स्वतःलाही लावून घ्यावे. भीमसेनी कापूर जाळावा. देवापाशी दिवा लावल्यानंतर किमान पंधरा मिनिटे घरातील प्रत्येक भाग प्रकाशमान राहील याची काळजी घ्यावी. तसेच सगळ्यात शेवटी देवाने तुम्हाला दिलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी देवाचे आभार मानून सर्व चांगलंच व्हावं यासाठी प्रार्थना करावी. दिवे लागणीला तुळशीपाशी दिवा आणि धूप लावावा. तुळशीला देखील हळदी कुंकू लावून शुभं करोती म्हणावी. तसेच आपल्या घराला आणि घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्यासाठी प्रार्थना करावी. दिवे लागणीच्या वेळेस सतत घरात झोपणे, भांडणे, नकारात्मक बोलणे, अपशब्द बोलणे किंवा टी व्हीवर नकारात्मक गोष्टी बघणे नेहमी टाळावे. घरामध्ये कुठेही कचरा, धूळ राहू देऊ नये. तसेच खरकटे अन्न कधीही ठेवू नये. रात्रीच्या वेळी खरकट्या भांड्यांचे टोपले बाहेर ठेवावे, घरात ठेवू नये. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोहळा असा टांगून ठेवावा की घरात प्रवेश करणारी व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल. कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात, म्हणून हा कोहळा दर अमावस्येला आपण बांधावा किंवा ज्यावेळेस खराब झाला होईल त्यावेळेस तो बदलावा. घराच्या सभोवती मनप्रसन्न करणारी फुलझाडे जरूर लावावीत. तसेच मुख्य प्रवेशद्वारापाशी एक तुळशीचे रोप लावावे. आपल्या घरात येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीस कधीही नाराज किंवा अपमानित करून पाठवू नये. शक्य असल्यास त्याला पाणी किंवा खाऊ पिऊ घालून पाठवावे.
घराच्या बाहेर अंगणात पक्षी आणि प्राण्यांसाठी अन्न पाण्याची सोय करावी. रात्री काही अन्न उरल्यास ते जमल्यास प्राण्यांना खाऊ घालावे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही गोष्ट लक्ष्मी टिकून राहण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. दर महिन्याला पगार जमा झाल्यानंतर किंवा एखादी रक्कम मिळाल्यानंतर ती आधी देवासमोर ठेवून हळदी कुंकू व्हावे. त्यातील थोडे पैसे देवाजवळील एका डब्यात जमा करावेत. दर सहा महिन्यांनी या रकमेचे गरिबांना अन्नदान करावे. दर महिन्याला जमा झालेला पगार घरी आणताना सर्व व्यक्तींना आवडेल असे काहीतरी जरूर घरी घेऊन यावे. उदाहरणार्थ मिठाई. घरातील सर्व सदस्य आनंदी राहतील याची काळजी घ्यावी. घर नेहमी धान्याने भरलेले असावे. घरात लागणाऱ्या वस्तू, किराणा, धान्य हे किमान सात दिवसाचे, पंधरा दिवसाचे किंवा एक महिन्याचे भरून ठेवावे. आजच आणून आजच खावे किंवा आजच आणून आजच बनवावे असे करू नये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घरामध्ये तुटलेलं काही फर्निचर असेल, चपला, बंद पडलेलं घड्याळ, भंग पावलेल्या मूर्ती, रद्दी सामान अजिबात ठेवू नये. घराचे प्रवेशद्वार नेहमी मोकळे आणि स्वच्छ असावे. घरामध्ये कुठेही पसारा किंवा अडगळ ठेवू नये. अगदी कोणीही अचानक पाहुणे जरी आले तरी आपली तारांबळ उडू नये असे असावे. घरातील सर्व जास्त नकारात्मकता निर्माण करणारी स ठिकाणे म्हणजे शौचालय, बेसिन आणि किचन हे सर्व रोजच्या रोज आंघोळीच्या आधी स्वच्छ करून घ्यावे. घरातील स्वच्छतागृहासाठी वेगळी चप्पल ठेवावी. दरवेळी स्वच्छतागृहाचा वापर केल्यानंतर पायावर पाणी घेऊन बाहेर यावे आणि स्वच्छतागृहाचे दार नेहमी बंद ठेवावे, तसेच उघडे न ठेवता कटाक्षाने लावावे. घरातील काही व्यक्तींच्या समजा काही कारणाने वाद असतील तर घरात कोणालाही जाणून बुजून त्रास देणे, उपाशी ठेवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावेत. शांतपणे आपली जबाबदारी आपण पाडत पाळत राहावी. काही समस्या या येणारा काळ सोडवतो, त्यामुळे सतत वादविवाद होणार नाहीत ही काळजी घ्यावी. घरामध्ये सगळे सण वार प्रथेप्रमाणे साजरे करावेत. आपला कुलाचार व कुलधर्म करत राहावा, तो अजिबात सोडू नये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.